मोडनिंबमध्ये स्वागताची तयारी, मात्र रस्ता लक्षात न आल्याने राज ठाकरे थेट उड्डाणपुलावरूनच गेले. कार्यकर्त्यांमध्ये नाराजी. अखेर प्रशांत गिड्डे यांच्याकडून राज ठाकरे यांचा सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक चार ऑगस्ट रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सोलापूर दौऱ्यावर जात असताना ते मोडनिंब येथे कार्यकर्त्यांना धावते भेट देऊन जाणार होते. तशा पद्धतीची मनसेकडून मोडनिंब व परिसरात दोन दिवसापासून सोशल मीडियावर पोस्टरबाजीही करण्यात आली होती. झालं असं की चार ऑगस्ट रोजी मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे व मित्रपरिवाराने मोडनिंब येथील भारत पेट्रोल पंपासमोर राज ठाकरे यांच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू केली. चार वाजल्यापासूनच हजारोंच्या आसपास कार्यकर्ते व लोक स्वागतासाठी थांबलेले होते. फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती, हलगीनादही सुरू होता. राज ठाकरे यांचं जोरदार स्वागतही करण्याची तयारी झाली. मात्र राज ठाकरे आले आणि रस्ता लक्षात न आल्याने ते थेट उड्डाणपुलावरून सोलापूरकडे गेले. इकडे मात्र स्वागतासाठी थांबलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसून आली. तरी प्रशांत गिड्डे यांनी नाराज झालेल्या कार्यकर्त्यांची व उपस्थित असणाऱ्या लोकांची दिलगिरी व्यक्त करीत ते सोलापूरच्या दिशेने राज ठाकरे यांच्या स्वागतासाठी गेले. अखेर सोलापूर येथे जाऊन मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सत्कार केला.